दादर मधील कबूतरखाना हा मागील दोन आठवड्यांपासून प्रचंड वादाचा मुद्दा ठरलाय आणि आता पुन्हा एकदा कबूतरखाना बंदीच्या समर्थनार्थ मराठी एकीकरण समितीच्या वतीनं आंदोलन सुरू करण्यात आलंय आज दादर मध्ये जैन मुनींनी दिलेल्या धमकीला मराठी एकीकरण समितीच्या वतीने चोख उत्तर देण्यात येणार होत मात्र त्याआधीच मराठी एकीकरण समितीच्या आंदोलकांची धरपकड सुरू झालीय किती जैन आंदोलकांवर कारवाई केली ते सांगा असा सवाल आंदोलकांनी पोलिस केलाय दादरचा कबुतरखाना हा करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करा अशी मागणी मराठी एकीकरण समितीकडून आंदोलन पुकारून करण्यात आली होती या आंदोलनाआधीच पोलिसांनी मराठी एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांना नोटिसा पाठवल्या होत्या सकाळी अकरा नंतर जेव्हा आंदोलक दादरच्या कबुतरखाना परिसरामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली त्यानंतर तातडीने पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेण्यास सुरुवात केली दरम्यान कबुतर बंदीचा विषय हा धार्मिक नाही असा मुद्दा सुद्धा मराठी एकीकरण समितीच्या वतीने उपस्थित करण्यात आला कबुतरखाना बंदीचा हा विषय सामाजिक आहे कबुतरखाना बंदीला जातीयवादाचा रंग देऊ नका त्या दिवशी जैन समाजाने जे आंदोलन केलं त्यावेळी तुम्ही जैन समाजाच्या आंदोलकांवर काही कारवाई केली का असा सवाल सुद्धा यावेळी आंदोलकांनी उपस्थित केला मराठी एकीकरण समितीने कोर्टाने दिलेल्या निर्णयाचा सन्मान करावा असं आवाहन सुद्धा या आंदोलनाच्या वेळी केलं दरम्यान बोलत असताना मराठी एकीकरण समिती सोबतच अनेक स्थानिक सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते यावेळी त्यांनी मांडलेली मतं सुद्धा आपण ऐकूया आप और... लो लो मुंगा लोकदाय मुसने बोल नहीं है व मुंगा नाही बोल सकता जैसा करेगा के इच्छा की बात आपस में सब भाईचारा शांति से निर्णय रहना जरूरी है दो हजारों को मरता है।, है क्या करेगा मरता है ना दबा की अभी मर जाएंगे वो क्या करेंगे जो कोर्ट का तीन बजे क्या फैसला आता है बाद में मालूम पड़ेगा आप तो तो क्या करना चाहिए सरकार को तो क्या करना चाहिए सरकार को शांति से बात करना तो चाहती है और क्या करना चाहिए जो चाहिए शांति से बात करेंगे और क्या करेंगे शांति से बात उसको रिक्वेस्ट करेंगे तो से बात करेंगे क्या करेंगे किसी का दोष नहीं है अपना नसीब का दोष कोई किसी का नहीं हुआ अभी तक तो नहीं हुआ मौत होता बात अलग है अभी तक तो नहीं पचास साल निकल गया अभी तक नहीं होना अभी मौत होता तो बात अलग सबका नसीबोर्ट का फैसला आता है पानों तो बंद कर देना चाहिए कदम क्या वो आगे देखेगा मतलब चुका दाने दो तो? चुका दिखेगा चुका दाए नहीं तो मतलब आएगा बाद में देखेंगे